नमस्कार भावांनो बहिणींनो, बऱ्याचशा बहिणींनी आपले लाडक्या बहीण योजनेचे अर्ज जे आहेत भरलेले आहेत. काही बहिणींच्या अकाउंटला पैसे देखील आलेले आहेत. काही बहिणी ज्या आहेत अजून अर्ज करायच्या राहिलेल्या आहेत. काही बहिणींना डॉक्युमेंटचा इश्यू या ठिकाणी आलेला असेल किंवा काही इतर अडचणी असतील तर मध्यंतरीच्या काळामध्ये ऑनलाईन अर्ज जे आहेत वेबसाईटद्वारे करणं पॉसिबल नव्हते होत. वेबसाईटला वारंवार अडचणी येत होत्या, त्यामुळे काय बऱ्याच बहिणींचे अर्ज या ठिकाणी करायचे शिल्लक आहेत. तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अद्याप देखील अर्ज करू शकणार आहात. एकतीस तारखेपर्यंत अर्ज तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन करू शकता. ऑनलाईन अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आधार ओ टी पीची आवश्यकता तुम्हाला या ठिकाणी अर्ज करतेवेळी पडणार नाही. तर आपण सध्या आलेलो आहे लाडक्या बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती. आपल्याला ही वेबसाईट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण कुठल्याही ब्राउझरद्वारे ही वेबसाईट ओपन करू शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपण सर्वप्रथम या ठिकाणी बघू शकता योजनेची माहिती आपण या ठिकाणी वाचू शकता. आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी काय काय लागणार आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर अर्जदार लॉग इन म्हणून या ठिकाणी एक ऑप्शन दिलेलं आहे, त्यावरती आपण टॅप केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही लॉग इनचं पेज या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. तुम्ही जर या ठिकाणी रजिस्ट्रेशन अद्याप केलेलं नसेल तर क्रिएट अकाउंट यावरती आपण क्लिक करून या ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. अकाउंट क्रिएट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागेल. त्यानंतर सगळ्यात प्र पहिलं आपण आधार कार्डनुसार तुमचे जे काही नाव असेल इंग्रजी भाषेमध्ये टाकायचे आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे, कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचे आहे. तुम्ही जर म्युन्सिपल कॉ कॉर्पोरेशनमध्ये येत असाल तर त्या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी टाकायची असेल, नसेल तर या ठिकाणी not applicable म्हणून ऑप्शन आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ऑथोराईज पर्सन म्हणून आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. जनरल महिला, तुम्ही सामान्य महिला असाल तर जनरल महिला आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन जे आहेत ॲक्सेप्ट करून दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी भरून सिंगल या बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून आपण लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर असल्या प्रकारे पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. त्यामध्ये ॲप्लिकेशन सबमिटेड आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे दोन तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर या ठिकाणी कोपऱ्यामध्ये उजव्या बाजूला तीन रेषा दिलेल्या आहेत, त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारला जाणार आहे व कॅप्चा कोड या ठिकाणी आपण टाकायचा आहे व व्हॅलिडेट आधार या बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. आधार व्हॅलिडेट झाल्यानंतर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म आपला या ठिकाणी ओपन होईल. आपल्याला या ठिकाणी इंग्रजी भाषेमध्ये तुमचं आधार कार्डनुसार संपूर्ण नाव महिलेच्या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी फादर्स नेम किंवा तुमचं लग्न जर झालेलं असेल तर तुम्ही तुमच्या नवऱ्याचे नाव या ठिकाणी टाकू शकता किंवा वडिलांचे नाव जर तुमच्या आधार कार्डला असेल तर तुम्ही वडिलांचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. नवऱ्याचे नाव जर असेल तर नवऱ्याचे नाव आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. तर माझ्या केसमध्ये हजबंडचे नाव आहे तर हजबंडचे नाव या ठिकाणी टाकणार आहे. त्यानंतर या ठिकाणी हजबंडच्या नेममध्ये नवऱ्याचे पूर्ण नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहे. तुमचे माहेरकडचे नाव जे काही असेल तुम्ही या ठिकाणी मेडन नेममध्ये या ठिकाणी लिहू शकता.
कंपल्सरी या ठिकाणी नाही आहे, पण तुम्ही लिहू शकता. मॅरिटल स्टेटसमध्ये तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहात किंवा डायव्हर्स झालेला असेल, सेपरेट झालेलं असाल, तुमचं मॅरिटल स्टेटस जे काय असेल तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमची डेट ऑफ बर्थ जे काय असेल सिलेक्ट करायची आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी विचारलेलं आहे आहे are you born in Maharashtra, म्हणजे तुमचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे का? तर तुम्ही जर महाराष्ट्रात जन्म झालेला असेल तर येस या ठिकाणी करू शकता किंवा भार महाराष्ट्राबाहेर झालेला असेल तर नो या ठिकाणी करू शकता. त्यानंतर आपला करंट ॲड्रेस आपण या ठिकाणी पूर्णपणे लिहायचा आहे. तुमच्या आधार कार्डावरती जो काय ॲड्रेस असेल तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे. त्यामध्ये पिनकोड असेल, तुमचं घर क्रमांक वगैरे काय असेल, तुमचा तालुका, जिल्हा, गाव या ठिकाणी निवडायचे आहे. म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये तुम्ही जर येत असाल तर या ठिकाणी तुम्ही लिहू शकता किंवा तुम्हाला लागू नसेल तर या ठिकाणी not applicable म्हणून ऑप्शन देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मतदारसंघ तुमचा जो असेल तो कन्सल्टन्सीमध्ये आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी विचारलेलं आहे तुम्ही कुठल्याही या ठिकाणी सरकारी योजनेचा लाभ घेत आहात का, तर तुम्ही जर घेत असाल तर येस करा, नसाल घेत घेत तर नो करा. बहुतांश तुम्ही जर घेत नसाल तर नाहीच या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही बँक अकाउंट तुमचं आधारशी संलग्न असेल म्हणजे सीडिंग तुमचं झालेलं असेल ते बँक अकाउंट तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. बँक अकाउंटवरती तुमचं जे काही नाव असेल संपूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर बँकेचे नाव या ठिकाणी लिहायचं आहे. बँक अकाउंट नंबर या ठिकाणी लिहायचा आहे. कन्फर्म या ठिकाणी परत करायचा आहे. I F C code या ठिकाणी लिहायचा आहे. या ठिकाणी विचारलेलं आहे तुमचं बँक अकाउंट आधारशी सीडिंग केलेलं आहे तर येस या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड तुम्हाला करायचे आहे. आधार कार्डची फ्रंट बाजू जी असेल त्या ठिकाणी पहिल्या कॉलममध्ये अपलोड आपल्याला करायचे आहे. तुम्ही अपलोड बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची फाईल जी आहे गॅलरीमध्ये ओपन होणार आहे. गॅलरीमध्ये अगोदरच फोटो तुम्ही या ठिकाणी काढून ठेवायचे आहेत. त्यानंतर आधार कार्डची बॅक साईड आपल्याला या ठिकाणी लोड करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असेल, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल किंवा जन्माचा दाखला असेल किंवा पंधरा वर्ष जुने वोटर I D card असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्जमध्ये या ठिकाणी अपलोड करू शकता. आता ज्या महिल महिलांचे रेशन कार्डमध्ये नाव ॲड केलेले नाही नवऱ्याकडच्या बाजूला तर त्या महिला ज्या आहेत त्यांच्या नवऱ्याचे रेशन कार्ड जे आहेत उत्पन्नाचा प्रूफ म्हणून आपण अपलोड करू शकता. तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला असेल तर या ठिकाणी तुम्ही उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी उत्पन्नाचे प्रूफ म्हणून या ठिकाणी करू शकता. तुम्हाला या ठिकाणी विचारलेले आहे तुमच्याकडे ऑरेंज किंवा येलो रेशन कार्ड आहे तर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. रेशन कार्डावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अपलोड या ठिकाणी फोटो करायचे आहेत. त्यानंतर हमीपत्र आपण या ठिकाणी डायरेक्टली डाउनलोड करू शकता. हमीपत्र डाउनलोड करून आपण त्यावरती सही आणि इतर माहिती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर बँकचे पासबुक जे आहे तुमचे अपलोड या ठिकाणी करायचे आहे. त्यानंतर अर्जदार जी महिला असेल त्यांचा फोटो आपण या ठिकाणी पासपोर्ट आकाराचा मोबाईलमध्ये फोटो काढून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन जे असेल किंवा हमीपत्र जे असेल आपण या ठिकाणी ॲक्सेप्ट करून फॉर्म जो आहे या ठिकाणी सबमिट करायचा आहे. ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे रजिस्टर मोबाईलवरती ॲप्लिकेशन सबमिट झाल्यासंदर्भातील मेसेज जो आहे येणार आहे. त्यानंतर दहा ते पंधरा दिवसाच्या नंतर तुमचं अप्रूव्ह झाल्यासंदर्भातील अशा प्रकारचा मेसेज आपल्याला येईल किंवा आपण या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ॲप्लिकेशन मेड अर्लियर या टॅबवरती क्लिक करून तुमच्या अर्जाचे स्टेटस जे आहेत बघू शकता. आता सद्यस्थितीमध्ये डे नाईट व्यवस्थितपणे वेबसाईट सुरू आहे. तर जे उमेदवार या ठिकाणी महिला उमेदवार या ठिकाणी अर्ज करण्याचे शिल्लक असतील त्यांनी लवकरात लवकर अर्ज या ठिकाणी करून घ्यायचे आहेत. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर जे अर्ज सबमिट झालेले आहेत त्यांचे पैसे जे आहेत आपल्याला पुढील महिन्यात दिले जाणार आहेत. एकूण तीन महिन्याचे पैसे तुम्हाला एकसोबत या ठिकाणी दिले जातील, म्हणजे एकूण चार हजार पाचशे रुपये इतके तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. अर्ज करण्यासंदर्भातील काही आपल्याला शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. आपल्या चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोकरी संदर्भातील आणि योजना संदर्भातील अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद बहिणी भावांनो.